तर लग्नाचा माहोल बघा मित्रांनो, अजून पाहुणे रावळे वगैरे सगळेजण येणार आहेत हा. आता हळदीचा कार्यक्रम चालू झाला इथं, तर आता बघू आपण सगळेजण कोण कोण वगैरे आले.
ब्लॉग मध्ये नमस्कार.
मॅडम.
लग्नाला आलो ना.
आणि लग्नाला आले, हळद लावा. पूजा, हळद बिळदला पुरीवर ध्यान ठेवू, ओके.
पूजा पोरगी सांभाळायला आहे.
आणि
पुरीला सांगितले, पूजाला सांगितलं, कुठं काही मिरवायचं नाही, पुरी बघायची.
हो, पोरी पोरांकडे बघायचं.
आपण भरपूर लोक आणले ती या.
<laughs>
खरं तेच पडलं.
हा. तर या ठिकाणी सगळे पाहुणे रावळे बघू शकता सगळे. आता आमच्या आया बहिणीचे आहेत सगळ्या. हे बघा, ही बहीण आहे, ही मामाची पोरगे, ही वहिनी इथं, हे पण मामाची पोरगे, ही मामी आहे, ही मेन मुळ आहे. त्यांचे सगळे प्रोडक्ट आहेत. चेष्टा केली.
कसलं प्रोडक्शन आहे.
आणि इकडे ही देवी आहे, इथं रिया आहे. हा, लय माग उभा राहिले. हो का, एवढा माग उभा राहिले? या की पुढे.
दिव्या, पुढे ये दिव्या.
ये ना रिया, ये ना पुढे, ये ना.
वेब सिरीज काढायची आहे.
रिया, ये ना पुढं. हळद लाव ना हळद. आणि इकडे चाललंय हळदीचा कार्यक्रम. आता बघू स्वीटीने स्वीटीने बा किती. ए स्वीटी, काय डुप्लिकेट केस लावले काय? हा हा, वाटलंच मला डुप्लिकेट केस लावलाय. आता कॅमेरावाले जिथे बसलेत ना तिथं बसणार आहे मी. हे मामा इथं, हे माझा मित्र आहे कॅमेरावाला, हा पण आपले मित्रच इथं. हाय, हॅलो हवार काका, काका, ही बाच्या, ही मावशी बहीण, मावशी, ही पण मावशी, या दोघे बहिणी बहिणी. तिसरी तिसरी बहीण कुठे आहे ह्यांची? सिंधू मावशी. लाईव्ह हळद दाखवतो तुम्हाला मित्रांनो मी. व्हेरी गुड. लावा की हळद, कोण आहे? लावा की, घ्या की लावून हळद, पटा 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 हळद लावून घ्या की पटा पटा. उरकायचंय लग्न, टायमावर लावायचंय. भुका लागलं एक एक आहे. पाण्यात म्हैस बसायचं चालले आणि सगळे चालले आता.
तुमच्या मागं थांबतो जरा, म्हणजे मला एक कॅमेरावाल्याला जागा द्या. आता मामा कलप करून आला का? <laughs> पाया पडतात का हळद लावतात? फोटो काढा बर का सगळ्यांचे. हा, ए फोटो मध्ये सगळे बघा रे इकडं. हा, हळद लागली, हळद लागली, मीच गाणं म्हणतोय. लाईव्ह चालू आहे का आका तुझा? जा की हळद लावायला. बोल्या, तुझे वहिनी आले का नाही तर? आले का घरचे पप्पा मम्मी काय? अण्णा लय लांब असते आता वार. ताई जा की हळद लावायला. तुझं नाव आलतं त्याच्यात. ए ताये, नाव आलतं म्हणलं सौची का काय ते. काय नाही, जा हळद लावायला. सासूबाई टेन्शन मध्ये दिसतात. कोण आहे या? हे गावातले आहेत, आमच्या गावातल्या. ए ए राधू, कोण आहे हे? थोडं. हा हा हा. लका लका, हे नागाचा फणा असल्यावर की तुझं रिफ्लेक्टर काय ते? नको, असू दे, राहत की तुला फ्लॅश पडतंय ना. हा. आता ही साक्षी दुसरी नवरी, आता तिचं लग्न झालंय मागच्या 15 दिवसाखाली. सुट्टी. सागर. हे मुंबईचे.
अरे मागे सारखं थोडं तिथे फोटो घ्या. हा बघा समोर, हातावर हात ठेवून समोर हा. समोर कॅमेरा. ठीक आहे.
ए जावा की लावा की, मला तर घरचे दिसेना. अरे मला ते घरचे दिसेना, वेगळे दिसायले तर. ये. ए पोरांनो, हळद लावा की. अगं I I I I I I. मेवण्याने र दुला की र, दुला की र, अगं I I I I. जाग्यावर धरला की र. हे हे ह्याला काय अर्थ आहे, ह्याला काय अर्थ आहे? हा बोल्या तर माझं शूटिंग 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 कर फक्त आता माझं. तुझं बंद कर, माझं शूटिंग कर. ह्यांच्या मायला, ह्यांच्या दादाला भिजवतात होय. आमच्या दादाला भिजवलं काय, दादाला भरवलंय हा. मी ह्याचा बदला घेणार, नक्की घेणार दादा बदला.
मला तर कार्य मेन कार्यकर्ता हाला येणार मला.
मी बदला घेतो की असं उचलूनच का उचलून उचलून फेकतो, थांब जरा. चला आता उचलून उचलून फेकायची वेळ आली आहे.
काय काय काय?
लग्न झालं ना त्याला
थांब थांब. हा
हॅलो.
हा, बदला बदला झाला पाहिजे.
काय
हळद आणा.
<laughs>
त्याला लाव थोडी, गालाला लाव. हा.
फोनवर चालू.
कोणी कोणी लावलं तुला सांग?
हा?
मी हळद आणून बाळीला लावलं ना? कुठे बाळे?
बाळे काशी मुनी, थांब जरा जरा, थांब जरा, माझ जरा जरा ते
कुठे? थांब थांब थांब, सावध झाल्यात, सावध झालाय, सावध झाल्या तर सावध झाल्या.
थांब जरा, ते मराठी होती की जरा, थांब जरा, ते आपल्या आपल्या मागे काम आहे रे, म्हणून लावते ती. मी मोकळा असल्या काय लावते ती.
नाही आलंय.
सावध झालाय बरं का. काय रे बोल्या, माझ्या मागे लपत लपत.
थांब थांब, बघ यार, थांब, बघ सारखी काय करतो तिथं.
काय रे बाबू? अजून
जाऊ जाऊ.
आईच्या गावात दादा दादा. नक्की हे माझ्यावर वाट होती का मी यांच्यावर? माझ्यावर गेम, माझ्यावर गेम पलटी केला. ए चल तिकडे बाबा.
यांचा प्लॅनिंग पहिले.
अरे दादा, अरे मी असं लपून लपून लावायला गेलो,
अरे थांब जरा, थांब.
अंगलट आलेला आहे. लय खतरनाक मॉडेल. बाळाचं तोंड धरलं असं.
अरे त्यांनी माझा मागचा बदला घेतलाय रंगपंचमीचा,
खरंच केला का?
म्हणून तर मोठा घेतलाय टावेल. काय लावायचं लावायचं बघू दे आता. आता तू सोमा कुठे गेला रे?
हा थांब थांब थांब.
मला एक दोन जोडीदार पाहिजे जरा.
केस जाकी उचलून फेक एखादे.
एखादी नाही, आता तुला सांगतो, माझं तोंड पुसून दे, मग बघ यांचं पिक्चर कसं काय चालतंय.
तुला बी लावली
काय नुसतं आपण असंच म्हणतोय.
मला का पोरी लावते हळद लागा, तुम्हाला काय वाटाय पाहिजे का तुम्ही लावून घेताय
ऐक बुवानी.
आणि तिकडे तिकडे पोरींचं बायांचं चालतंय, आपलं काय चालतंय?
आहे ना? खरं बायांपुढं पोरांचं काय चालत नाही.
कृष्णा, हळद आण,
हळद आणतो तुझा.
जिकडे तिकडे बायांचं पोरींचं चालतंय, आपलं नाही चालत काय
हळद आण, हळद आण, लपून जा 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 जा.
हा
सोमाला होय?
कृष्णा लपून जा म्हणल्यावर लय बसलं बसत जाणार.
हा विषय असा झाला, आपल्यावर कार्यक्रम झालाय. हे मामाचे प्रोडक्ट लय खतरनाक आहेत आमच्या. <laughs> हा हा हा
ए, पांडू, आधी नवरीला हळद लाव आणि मग ह्यांना राहिलेली डबल डबल मुळू मुळू लाव.
चला, पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल ह्यांचा बदला. आणली का? थांबा, तेवढ्याने काय होत नाही, त्यांच्या नाकात पण जात नाही, लय मोठी
तेवढ्याने काहीच होत नाही, नाकात बी जात नाही तेवढे.
एवढं घेऊन ये, एवढं एवढं असं घेऊन ये.
तोंड आहे त्यांचे. हा.
असं घेऊन ये.